उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या नावानेच भारतीय जनता पक्षाला धडकी भरलेली आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, मुख्यमंत्री पद घालवलं. ज्या सहकार्याने उद्धव ठाकरे यांना मोठं केलं त्याच सहकार्याने दगा देत भाजपसोबत युती केली आणि शिंदे गटाने मुख्यमंत्रीपद मिळवलं. मात्र आजही जनतेच्या रोषांना सामोरं जावं लागतंय. आम्हीच खरी शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्हीच घेऊन पुढे जातोय, अशा बोलणाऱ्यांवरती आता मोठी नामुष्कीची वेळ आलेली आहे. ज्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंनी 23 सीट मिळवून दिले होते आणि 18 ठिकाणी विजय झाला होता, या शिवसेनेला जी खरी शिवसेना आहे म्हणतायत त्यांना मात्र 12 जागेवर आणि आपल्याकडे असलेले 13 खासदार यांचेसुद्धा लोकसभेचे तिकीट मिळत नाही आहेत. भारतीय जनता पक्ष ठरवतोय यांना तिकीट कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही. भारतीय जनता पक्षासोबत येऊन आम्ही मोठी चूक केली, आमची खासदारकी चालू असताना आम्हाला तिकीट नाकारतं, यावर शिंदेंनी उत्तर दिलं, आपल्याला तडजोड करावी लागेल आणि काही काळ त्याग करा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करा. यावरूनच असं दिसून येतंय की शिंदे गट भारतीय जनता पक्षाच्या किती इशाऱ्यावर चालतोय याचवरून कळतंय. उद्धव ठाकरे यांची जागा भरून काढण्यासाठी राज ठाकरे, शरद पवारांचा पक्ष, शिवसेना पक्ष फोडणे, आता ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाला कराव्या लागतात. याचवरून कळतंय खरी शिवसेना कोणाची. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब.